नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहताय टीका आणि टीप नाही. अचानक एके दिवशी श्रीनिवास पवार प्रसिद्ध झाले. अजित पवारांविरुद्ध त्यांनी वक्तव्य केलं. तसंच एक शरद पवारांच्या भगिनी पण आल्या पडद्यावर आणि त्यांनी अजित पवारांना दोष दिला, शरद पवारांना संपवायचं कारस्थान आहे वगैरे वगैरे त्यांनी वक्तव्य केलं. काही हरकत नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. मग हे आता अचानकच कसं काय झालं? आज काल परवा आता काही अजित पवारनी युती केली नाही आहे भाजपबरोबर. मग या जसं श्रीनिवास पवारांच्या मागे बोलवता धनी दुसराच कोणी आहे म्हणजे शरद पवार आहे, तसंच या भगिनींच्या मागे शरद पवारच आहेत. जेव्हा आपल्या नाकातोंडावर पाणी येतं ना, त्यामुळे आपण कशी तरी हालचाल करतो, काहीतरी करतो, उलट सुलट करतो, काही नाही, काडी काडीने कुठे आपण तरंगणार आहे का? नाही, पण आपण ते प्रयत्न करत राहतो. हा तसाच प्रकार सुरू झालेला आहे. बारामतीमध्ये आता भीती वाटत असेल सुप्रिया सुळे पडतील, आणि ते जर पडलं, तसं जर घडलं तर शरद पवारांसाठी मोठा धक्का राहील तो. त्यांना अजित पवारांनी त्यांचा पक्ष फोडला, या धक्क्यापेक्षा तेवढाच हा मोठा भूकंप राहील. मग त्याचं ते राजकीय कारकीर्द संपली, आता जमा राहील. मग आता लक्षात आलं असेल की वारं उलटं वाहत आहे, आपल्या विरोधात आहे, म्हणून श्रीनिवास पवारांना उभे केलं. आता शरद पवारांच्या भगिनीने त्या भगिनीला उभं केलं. आणखी तिसरं कोणाला, आत्याला, काकाला, चुलत्याला, मामाला, मावशीला <laughs> यांना कोणाला कोणी ते आणत राहतील, आणू शकतात. आणि अजित पवारांच्या विरोधात वक्तव्य करायला सांगतील, अजित पवारांनी चूक केली, अमकं केलं, फलनं केलं. हे फक्त अजित पवार एकटा आहे, त्याच्या मागे कोणी नाही आहे, त्याची बायको, त्याचे पोरं, हे दाखवण्याचा आटापिटा असला पाहिजे. बाकीचा सगळा शरद पवारांचा जो परिवार आहे तो फक्त शरद पवारांच्या पाठीशी आहे, सुप्रिया सुळेंच्या पाठीशी आहे, अजित पवारांच्या पाठीशी कोणी नाही आहे. हा दाखवण्याचा अट्टहास असला पाहिजे. आता श्रीनिवास पवार असो किंवा शरद पवारांच्या भगिनी असो, असे आणखी असे कोणी बी आले, काही फरक पडत नाही लोकांना. पण आता सांगायचं कोणी यांना, म्हणून चला आपण वाट पाहूया की शरद पवारांच्या परिवारात तिसरं कोणीतरी, चौथं कोणीतरी येतंय. <laughs> धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.